पाथरी नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगरसेवक प्रभाग क्रमांक सहा ब मधून आमच्यासोबत रंगनाथ वीरकरजी आहे. अ, सर, आज अ, आपला निव निवडणुकीमध्ये आपण निकाल जाहीर झालेला आहे की आपली अ, विजय झालेला आहे प्रभाग क्रमांक सहामधून. काय आभार आपलं सहकार्य केलेलं आहे, मतं दिलेली आहे, असं मतं देणाऱ्या मतदातांना काय संदेश देणार आहे, कसं आपलं व्यक्त करणार आहे आभार?
सर्वप्रथम मी माजी आमदार बाबाजानी दुराणी साहेब यांच्या नेतृत्वामध्ये प्रभाग क्रमांक सहाच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी सहा ब मधून मी विजयी झालो. सर्व मतदार बंधू भगिनींचे, कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे, ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आम्हाला या ठिकाणी निव विजयमध्ये सहभाग नोंदविला, त्या सर्वांचे मी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो.
अशा या निवडणुकीच्या माध्यमातून अ, बरेच अशा अडचणींना आपल्याला समोर जावं लागलं, त्याच्यातून सुद्धा आपला विजय प्राप्त झालेला आहे. काय सांगणार याच्या बाबतीत?
नाही, अत्यंत
अटीतटीची
अटीतटीच्या <clears throat> या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक सहामधून एकतानगर या भागामधून सन्माननीय हबीब सेठ अन्सारी आणि हतीम भैया अन्सारी यांनी अतिशय चांगलं प्रदर्शन या ठिकाणी जे आहे ते निवडणुकीच्या माध्यमामधून एक सक्षम नेतृत्व या ठिकाणी त्यांनी मतदार या ठिकाणी उभा केला आणि त्यामुळेच हा विजय आम्हाला या ठिकाणी सहज शक्य झाला.
अ, पण आपले उमेदवार आले, पण नगराध्यक्षपदाचे उमेदवार जुनेद खान दुरानी यांचा पराभव झाला. अ, असं म्हणता येईल की गड आला पण सिंह गेला. काय वाटते आपल्याला?
निश्चितपणानं गड आला पण सिंह गेला तुम्ही म्हणल्याप्रमाणे झालेला आहे. परंतु आता आमच्याकडं जे आहेत ते बारा नगरसेवक या ठिकाणी आमच्याकडे आहेत. साहेबाच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी सक्षमपणानं भविष्यामध्ये पाथरीच्या जनतेचे जे कामं आहेत ते साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही निश्चितपणानं त्या ठिकाणी करू.
म मतदारांनी जसं की आपल्यावर विश्वास दर्शविला आणि त्या विश्वासाच्या माध्यमातूनच आपली निवड झालेली आहे, त्यांचा विश्वास आपण कसं तळागाळापर्यंत पोहोचवताना ते काम करताना आपण त्यांचं
निश्चितपणानं जनतेचा जो मॅन्डेट आहे तो मान्य करूनच जे आहे ते तळागाळातल्या लोकांपर्यंत या ठिकाणी आम्ही साहेबाच्या माध्यमातून, आमदार साहेबाच्या माध्यमातून या ठिकाणी निश्चित त्यांचे जे काम आहेत ते निश्चितपणाने या ठिकाणी करण्यात येईल.
अ, ज्या लोकांनी आपल्याला मतदान कर केलेले आहेत आपण त्यांचे तर काम कर करणारच असाल, पण ज्या लोकांनी समजा आपला विरोध केलेला आहे अशा लोकांबद्दल आपल्या मनामध्ये काय आहे?
नाही, आता कसं आहे, ज्यांनी मतदान केलं त्यांचेही आम्ही नगरसेवक आहेत, ज्यांनी नाही केलं त्यांचेही आम्ही नगरसेवक आहेत. आता काम तर सर्वांचेच पाथरीमध्ये या ठिकाणी करावं लागणार आहे. आणि मॅन्डेट जे आहे ते माननीय बाबाजानी साहेबांच्या नेतृत्वामध्ये मॅन्डेट आम्हाला त्या ठिकाणी मिळालेला आहे, पण काहीसा निसटता या ठिकाणी जे आहेत आमचे जुनेद भैया या ठिकाणी निसटता त्यांचा या ठिकाणी जे आहे ते पराभव या ठिकाणी झाला. पण निश्चितपणाने याची भर आम्ही भरून काढल्याशिवाय राहणार नाही, एवढं या निमित्तानं तुम्हाला सांगतो.
हे होते आमच्यासोबत रंगनाथजी विरकर, प्रभाग क्रमांक सहा ब मधून काँग्रेस पक्षाचे उमेदवार जे निवडून आलेले आहे आणि त्यांनी ज्या मतदारांनी त्यांना भरभरून मतं देऊन त्यांना विजय केलेला आहे, त्याच मतदारासोबत ज्या लोकांनी त्यांना विरोध केलेला आहे अशांनासुद्धा विरोध करणाऱ्यांचंसुद्धा त्यांनी काम करण्याची हे तर इच्छा व्यक्त केलेली आहे आणि माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या नेतृत्वात त्यांच्यावर विश्वास करत ते पुढील कामं करतील आणि जनतेचा विश्वास अविश्वास होणार नाही, जनतेच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, अशी प्रतिक्रिया आमच्यासोबत देताना रंगनाथजी विरकर, प्रभाग क्रमांक सहामधून काँग्रेसचे उमेदवार, नवनिर्वाचित उमेदवार यांनी दिलेली आहे. आपण पाहत आहोत YouTube channel S K F News, Salman सय्यदसोबत पाथरी.